वाजता सात. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आजच्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर आत्ता पावणे अकरा होत आहेत आणि या पावणे अकरा वाजता आपण Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून जी आपल्याला लेक्चर सिरीज मिळत असते त्या लेक्चर सिरीजचा लाभ आपण घेणार आहोत. जवळपास तुमचा आज पंच्याहत्तरवा भाग आहे, म्हणजे मागच्या पंच्याहत्तर दिवसापासून आपण R R B group डीसाठी तुमची तयारी करून घेतोय. Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून ही तयारी करतोय. R R B group D railway परीक्षेसाठी ही मोफत सिरीज तुमच्यासाठी चालू केली आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान, ज्याला आपण जी एस म्हणजेच जी के सुद्धा म्हणत असतो. आत्ता तुमच्या होणारी जी वीस तारखेची आदिवासी विभाग भरती असेल I B P एसची, त्यासाठी सुद्धा तुम्हाला ही लेक्चर सिरीज अत्यंत महत्त्वाची असणार आहे. <coughs> रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. चला तर मग पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे मित्रांनो, परंतु तुम्हाला रूल माहिती आहे. पहिला प्रश्न सोडवणारी जे जे व्हिडिओवरती आले त्यांनी व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालचं काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर प-, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. दिलेल्या अभिक्रियेसाठी योग्य संतुलित रासायनिक समीकरण निवडा. जस्त दिलं आहे तुमच्याकडे, प्लस त्याच्यामध्ये सिल्वर नायट्रेट झिंक केलेलं आहे आणि प्लस चांदी दिलं आहे. तर या मॉलिक्युल्सचं किंवा या, अ, धातूंचं तुम्हाला योग्य रिॲक्शन खालील पर्यायामधून निवडायची आहे. अगदी सोपा असा प्रश्न आहे. जर तुमची केमिस्ट्रीवरती कमांड असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नक्कीच येईल. ठीक आहे, चला तर शोधूयात आपण. <coughs> जस्त म्हणजे काय, तर जस्त म्हणजे झिंक, म्हणजे तुमचा एक झेड एन येणार आहे. त्यानंतर silver nitrate zinc, okay, silver nitrate zinc nitrate, तर याला आपण ए जी म्हणू शकतो, राईट, एन ओ थ्री म्हणू शकतो, त्यामुळे हे पण आलं. आणि प्लस चांदी म्हणजे सिल्वर म्हणजे ट्वाईस ए जी तुम्हाला मिळायला पाहिजे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ज्याच्यामध्ये तुम्हाला झेड एन दिला आहे, two A G N O three दिला आहे, it gives Z N O three by two plus तुम्हाला ट्वाईस ए जी म्हणजे तुम्हाला चांदी म्हणजे सिल्वरसुद्धा लास्टला दिला आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं बरोबर देणार आहे. प्रश्न क्रमांक दोन, ए you small finance बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तुम्हाला माहिती आहे A U small finance bank ही काय करते, व्यापारी वर्ग असेल किंवा कुठलेही माणसं असतील किंवा लोकं असतील ज्यांना उद्योगधंदे करायचे त्यांना काय करते, फायनान्स प्रोव्हाइड करते, म्हणजे त्यांना कर्जे देते, राईट. तर त्या बँकेची स्थापना तुम्हाला विचारली आहे, दोन हजार पाचमध्ये झाली का, दोन हजार बारामध्ये झाली का, दोन हजारमध्ये झाली का, एकोणीसशे शहाण्णवमध्ये झाली? तर या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला योग्य पद्धतीने द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे शहाण्णवमध्ये या बँकेची स्थापना झालेली होती. प्रश्न क्रमांक तीन, डॉबेरायनर यांनी मूलद्रव्यांच्या आपल्या वर्गीकरण प्रमा प्रणालीत किती त्रिके निश्चित केली आहे? तुम्हाला माहिती आहे डोबेरायनर हे एक सायंटिस्ट होते, त्यांनी आपल्या <clears throat> मूलद्रव्य म्हणजे न्यूट्रिएंटच्या आपल्या वर्गीकरणा प्रणालीमध्ये त्रिके निश्चित केली, पण ती त्रिके किती होती? तीन होती, सहा होती, पाच होती का चार होती? तर या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. बघा, असे प्रश्न जे असतात ना याला ट्रिकी क्वेश्चन म्हणतात. ट्रिकी क्वेश्चन का म्हणतात? कारण अशा प्रश्नांचं उत्तर त्या प्रश्नामध्येच असतं. त्रिके विचारलंय, त्रिके म्हणजे काय रे? तर त्रिके म्हणजे तीन, ऑप्शनमध्ये तीन असेल तर तेच त्याचं उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक एक. सरळ आणि सोपा प्र-, पद्धतीने प्रश्न असे सोडवायचे असतात. प्रश्न क्रमांक चार, सहा ते चौदा वर्षे वयोगटातील सर्व मुलांना सक्तीचे शिक्षण मिळवण्याच्या मूलभूत अधिकारांशी संबंधित असलेला अनुच्छेद एकवीस ए म्हणजे त्याला आपण आर्टिकल ट्वेंटी वन ए खालीलपैकी कोणत्या वर्षात भारतीय राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आला? तुम्हाला माहिती आहे एज्युकेशन पॉलिसी, राईट. तर छोट्या मुलांना एज्युकेशन कंपल्सरी केलं आहे. दोन हजार चार, दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार एक कुठल्या वर्षी हा नियम आला? प्रेम गवळी, स्वागत आहे तुमचं. तर बघा, हा जो आहे हा दोन हजार दोन या साली तुमचा समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा क्रिकेटशी संबंधित नाही? विजय हजारे ट्रॉफी आहे, सगळ्यांना माहिती आहे. ड्युरंड कप नक्कीच नाही आहे, रणजी ट्रॉफी आहे आणि देवधर, देवधर करंडक हा सुद्धा तुमचा आहे. त्यामुळे तुम्हाला नाही विचारलंय तर नाहीसाठी ऑप्शन क्रमांक दोन ड्युरॉन्ड कप ही नाही आहे, त्यामुळे ड्युरॉन्ड कप हे ऑप्शन येणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या दिवशी राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाचा सतरावा स्थापना दिन साजरा झाला? दोन मार्च दोन हजार बावीस, तीन मार्च दोन हजार बावीस, एक मार्च दोन हजार बावीस, चार मार्च दोन हजार बावीस. कुठल्या वर्षी हा दिन साजरा झाला हे तुम्हाला विचारलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एक मार्च दोन हजार बावीस या रोजी हा साजरा झालेला आहे. बघा, सातवा प्रश्न बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची जाह-, जाहिरात करतोय. Railway bharti बोर्ड म्हणजे R R B special group D यासाठी एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच आपण तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं तुमचं एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. Railway bharti board R R B special group D एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला हा संच मिळणार आहे. किंमत आहे फक्त पाचशे रुपये. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हा तयार केलेला आहे. विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर हे या पुस्तकाचे लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच पोस्टाने मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला मेसेज करायचा आहे. पुस्तक पाहिजे, पुस्तक तुमच्या घरपोच येईल. जर पुस्तक तुम्हाला आत्ताच परचेस करायचं असेल तर या बाणाखाली प्रोडक्ट असं लिहिलेलं असेल, या प्रोडक्टवरती क्लिक करा, तिथे तुम्हाला पुस्तक दिसेल. पुस्तकावर क्लिक करा, पुस्तक लगेच परचेस करून घ्या. प्रश्न क्रमांक सात, अठराशे सत्तावन्नच्या बंडाच्या वेळी खालीलपैकी कोणत्या जाट नेत्याने उत्तर प्रदेशातील बडौत परगणा आणि आसपासच्या प्रदेशातील गावप्रमुख आणि शेतकऱ्यांना इंग्रजांविरुद्ध बंड करण्यासाठी एकत्र केले? कोणी केलं होतं? गजाधर सिंग, मौलवी लियाकत अली, मौलवी अहमदुल्ला शाह, शहामल. कोण केलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, शहामल यांनी त्यांना एकत्रित केलं होतं. बघा, तुम्हाला जर आमचे प्रश्न आवडत असतील मित्रांनो तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करून आमचा आत्मविश्वास वाढवा. त्यानंतर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून आमचा आत्मविश्वास वाढवा. खालीपैकी कशामध्ये सहसंयोजक बंध म्हणजे त्याला कोव्हॅलंट बॉन्ड समाविष्ट नाही म्हटलंय, नाही म्हणजे तीन आहेत एक नाही. ठीक आहे. <coughs> तर बघा, एन ए एच आहे, सी एच फोर आहे, एन ए ओ एचमध्ये नाही आणि एच टूमध्ये आहे. तुम्हाला नाही विचारलं त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन एन ए ओ एच हे तुमचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, आधुनिक आवर्त सारणीच्या कोणत्या गटात हॅलोजनला ठेवले जाते? आधुनिक आवर्त सारणी सतराव्या, अठराव्या, पहिल्या, सोळाव्या कुठल्या गटामध्ये हॅलोजनला ठेवल्या जाते? हॅलोजन हा एक मूलद्रव्य आहे जो की पिरियॉडिक टेबलमध्ये आहे आणि तो तुम्हाला विचारलेला आहे कुठल्या गटामध्ये त्याला ठेवल्या जाते, तर त्याला ठेवल्या जाते सतराव्या गटामध्ये, ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दहा, विज्ञान आणि तंत्रज्ञानासाठी शांती स्वरूप भटनागर पुरस्कार हा कोणत्या भारतातील एक विज्ञान पुरस्कार आहे जो खालीलपैकी कोणत्या वैज्ञानिक संस्थेद्वारे दरवर्षी दिला जातो? जैवतंत्रज्ञान विभाग, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद, विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग. तर हा कुणाकडून दिला जातो मित्रांनो? तर हा सी एस आय आर म्हणजे वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद यांच्याकडून हा नेहमी दिला जातो. प्रश्न क्रमांक अकरा, विद्युत विद्युत चुंबकाची ध्रुवता, ज्याला आपण पोलॅरिटी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेट, रिकामी जागा बदलून उलट केली जाऊ शकते. धारेची दिशा, वेढ्यांतील अंतर, विद्युत चुंबकातील वेढ्यांची संख्या, त्यातून वाहणाऱ्या धारेचे परिणाम. तर अगदी सोपा सरळ प्रश्न आहे, धारेची दिशा आपण, वाहकाची दिशा आपण बदलवू शकतो. प्रश्न क्रमांक बारा, आमसरींची म्हणजे मॉ मँगो शॉवर्स व्याख्या रिकामी जागा अशी करता येईल. कशी करता येईल? मान्सून पूर्व सरी ज्या कर्नाटक आणि केरळ राज्यामध्ये सामान्य आहेत, मान्सूनोत्तर सरी ज्या महाराष्ट्र आणि मध्य राज्यांमध्ये सामान्य आहेत, मान्सूनच्या सरी ज्या उत्तर प्रदेश आणि बिहार राज्यामध्ये सामान्य आहेत, हिवाळा ऋतूतील हिमवादळे. तर याची व्याख्या कशी केल्या जाते? तर ऑप्शन क्रमांक एक, सामान्य पूर्व सरी ज्या कर्नाटक आणि केरळ राज्यामध्ये सामान्य आहेत. <coughs> प्रश्न क्रमांक तेरा, विद्युत चुंबकीय प्रेरणाच्या घटनेत जेव्हा धारा वाहून नेणारे कुंडल आणि चुंबकीय क्षेत्र स्थिर असते तेव्हा गॅल्व्हनोमीटर म्हणजे रिकामी जागा शून्य विक्षेपण दाखवेल, डावीकडे विक्षेपित होईल, उजवीकडे विक्षेपित होईल, दोन्ही बाजूला आलटून पालटून विक्षेपित होईल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राईट. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जे की तुमचं शून्य विक्षेपण दाखवेल असं या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक चौदा, एका कृत्रिम मूत्रपिंडाद्वारे रक्तातून युरिया कसा काढून टाकला जातो? कसा काढून टाकला जातो हे तुम्हाला विचारलेलं आहे, राईट. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक एक, परासन करून तो युरिया काढला जातो, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, बहिर्वक्र आरशाच्या बहिर्वक्र आरशाच्या संदर्भात आरशामागे तयार होणाऱ्या प्रतिमेचे स्वरूप रिकामी जागा असते, आभासी असते आणि उलट, वास्तविक आणि उलटे, आभासी आणि सुलट, वास्तविक आणि सुलट. तर कसे असते? तर ऑप्शन क्रमांक तीन, आभासी आणि सुलट असते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्यामुळे आपल्याला पंच्याहत्तरवी लेक्चर सिरीज मिळालेली आहे. ओके, जर तुम्हाला पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर घ्यायचे असतील तर एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पुस्तक आपण लॉन्च केलं आहे. या बाणाच्या खाली प्रोडक्ट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. जर पुस्तक ऑफलाईन मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री दहा वाजता. गुड नाईट, शुभरात्री.